रत्नागिरी येथील श्री विठ्ठल मंदिरातून रत्नागिरी सायकलिस्ट क्लबचे नऊ सायकलिस्ट आज पंढरपूर वारीसाठी रवाना झाले. काकड आरतीनंतर या सायकलिस्टना मंदिराकडून श्रीफळ आणि प्रसाद पुष्प देऊन सायकलस्वारी यशस्वी होण्यासाठी आशीर्वाद देण्यात आले. यावेळी विठ्ठल मंदिर देवस्थानचे ज्येष्ठ भक्त, देवस्थानचे पदाधिकारी विजय पेडणेकर, प्रमोद रेडीज यांच्यासह रत्नागिरी सायकलिस्ट क्लबचे सदस्य उपस्थित होते. मंदिरातून सायकल वारीला झेंडा दाखवून शुभारंभ करण्यात आला. रत्नागिरी ते पंढरपूर हा तीनशे किलोमीटरचा प्रवास हे सायकल वारकरी दोन दिवसात पूर्ण करणार आहेत.
मोठ्या उत्साहामध्ये आमचे रत्नागिरी स- सायकलिस्ट क्लबचे सर्व सदस्य, त्याचबरोबर आम्हाला अ, उत्साहात पाठिंबा देण्यासाठी आलेले सर्व सदस्य यांच्या जोमावरती आज आम्ही अ, रत्नागिरीमधून मोठ्या उत्साहात अ, प्रस्थान करत आहोत.
नमस्कार, मी आरती दामले, रत्नागिरी सायकलिस्ट क्लबची मेंबर. आज आम्ही सगळेजण वारीसाठी निघालोय पंढरपूरला. सो रत्नागिरीतल्या विठ्ठल मंदिरातनं म्हणजे प्रति पंढरपूर सुरुवात करतोय. आत्ता हातपंप आहोत आणि तीनशे किलोमीटरचा प्रवास करून आम्ही जाऊ पंढरपूर.
नमस्कार, मी महेश निशिकांत सावंत, रत्नागिरी सायकलिस्ट क्लबचा मेंबर आहे. आज वीस जून दोन हजार पंचवीस पहिल्यांदाच आम्ही रत्नागिरी पंढरपूर असा प्रवास तीनशे किलोमीटरचा करत आहे. आत्ता हातखंब्यामध्ये आहे आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्ही पंढरपूरला निघत आहे.
रत्नागिरी सायकलिस्ट क्लबचे महेश सावंत, विशाल भोसले, गजानन भाताडे, नारायण पाटोळे, अमित पोटफोडे, राकेश होरंबे, विकास कांबळे, अक्षय पोटफोडे, आरती दामले या वारीत सहभागी झाले आहेत. या सायकल वारीची संकल्पना नाशिक सायकल क्लबनं सुरू केली होती. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून रत्नागिरीकर सुद्धा पंढरीच्या दिशेनं रवाना झाले आहेत. जमीर खलफे, my Konkan, Ratnagiri.